नमस्कार मित्रांनो, digital मराठी इन्फो या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना अंतर्गत महिलांना प्रत्येकी पंधराशे रुपये त्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. पण याच महिला फॉर्म भरू शकतात. आता त्या कोणत्या महिला आहे, कोणत्या महिला यासाठी पात्र आहे, कोणत्या महिला यासाठी अपात्र आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओज आणि अपडेट तुम्हाला लगेच भेटत राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही येथे पाहू शकता जी आरनुसार जर पाहिले तर या योजनेचा लाभ कोण घेऊ शकते, तर महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते साठ या वर्ष वयोगटातील विवाहित महिला, विधवा, घटस्फोटित आणि निराधार महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात. लग्न न झालेल्या मुली यासाठी अर्ज करू शकत नाही. या योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता काय आहे, तर लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित आणि निराधार महिला किमान वयाची एकवीस वर्ष व कमाल वयाची साठ वर्ष पूर्ण होईपर्यंत सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांचे बँक खाते असणे आवश्यक आहे. आणि पाचवा जो पॉईंट आहे तो लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम दोन लाख पन्नास हजारपेक्षा जास्त नसावी. तर यासाठी अर्ज करू शकत नाही. कोण अपात्र ठरू शकते, तर ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न दोन लाख पन्नास हजारापेक्षा जास्त आहे ते योजनेसाठी अपात्र असतील. त्यानंतर ज्यांच्या कुटुंबातील एखादा सदस्य आयकरदाता असेल ती महिलासुद्धा येथे अर्ज करू शकत नाही. आणि ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभागात, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्त निवृत्तीवेतन घेत आहेत, परंतु बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेल्या तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी अपात्र ठरणार नाहीत. तर चौथा जो काही पॉईंट आहे तो सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे रुपये पंधराशेपेक्षा जास्त लाभ घेतलेला असेल तर ती पण यामध्ये अपात्र ठरेल. म्हणजेच जर एखादी महिला पी एम किसान योजनेमधून लाभ घेत असेल किंवा श्रावणबाळ योजनेमधून लाभ घेत असेल ते सुद्धा येथे अपात्र ठरणार आहे. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष किंवा सदस्य असेल ते सुद्धा येथे लाभ घेऊ शकत नाही. आणि ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहे ते सुद्धा येथे लाभ घेऊ शकत नाही. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे ते सुद्धा येथे लाभ घेऊ शकत नाही. यामधून फक्त ट्रॅक्टर वगळण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची अशी अपडेट होती, ही आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.